या बातमीचे प्रायोजक आहे रिलायन्स ट्रेंड्स. भारतातील सर्वश्रेष्ठ फॅशन डेस्टिनेशन रिलायन्स ट्रेंड्स, उमरेड येथे आपले स्वागत आहे. घेऊन येत आहे दिवाळी स्पेशल ऑफर. 3499ची खरेदी करा आणि मिळवा 249चे आकर्षक भेटवस्तू. 4999ची खरेदी करा आणि मिळवा 449चे आकर्षक भेटवस्तू. 7999ची खरेदी करा आणि मिळवा 999चे आकर्षक भेटवस्तू. शर्ती लागू.
स्मशानभूमीमध्ये दोन जे अंत्यसंस्कार झाले होते पार्थिवावर, त्यांची राख आणि अस्थी जे आहेत त्या स्मशानामधून गायब झालेल्या आहेत. तुमच्याकडे काय तक्रार आली आणि कशा पद्धतीने तुम्ही चौकशी करताय?
3 तारखेला उमरेड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दोन लोकांची मृत्यू झाली होती आणि स्मशान घाटमध्ये त्यांचे अंतिम संस्कार झाले होते. दुसऱ्या दिवशी 4 तारखेला जेव्हा त्यांची फॅमिली तिकडे अस्थि विसर्जनसाठी गेली होती, तेव्हा तिकडे त्यांना ते अस्थि आणि ते भेटून आले नाही. म्हणून आम्ही तात्काळ त्याच्यामध्ये फॅमिलीची तक्रार घेऊन एक गुन्हा नोंद केला आहे, सेक्शन 301 BNS अंतर्गत, trespassing on burial ground, आणि जे महाराष्ट्राचे अंधश्रद्धा कायदा आहे 2013, त्याच्यामध्ये सेक्शन 3(2मध्ये पण आम्ही गुन्हा नोंद केला आहे. हे तपास आम्ही जे उमरेड पोलीस स्टेशनचे PI आहे त्यांच्याकडे स्वतः ते तपास साठी त्यांना दिला आहे. त्याच्यामध्ये आम्ही जे आजूबाजूचे स्मशानभूमी आहे ते सगळे चेक केले आहे. जे CCTV footage आहे ते पण आम्ही चेक करतो आहे आणि गावोगावीमध्ये असं काही प्रकरण कुठे कोणाला माहीत झालं का नाही झालं, त्याच्यामध्ये पण आम्ही सतत त्याच्यामध्ये प्रयास करत आहोत.
मॅडम, तुम्हाला वाटतं का की यामागे कोणी तांत्रिक असू शकतो, त्यांची टीम असू शकतो आणि त्या दृष्टीनं त्यांना हे लांबवलं असेल?
ते होऊ शकते आणि त्याच्यासाठी आम्ही ते अंधश्रद्धेचा कायदा लागू केला आहे त्याच्यामध्ये आणि त्या अनुषंगाने आम्ही पुढची तपास करतोय आणि नक्की त्याच्यामध्ये काही ना काही भेटून येईल आम्हाला.
पण तुम्हाला काही तपासात असा काही संशय येतोय का की यामागे कुठली टीम, म्हणजे तांत्रिकांची टीम असायला पाहिजे वगैरे, असं काही आढळलं का आतापर्यंत?
म्हणजे अंधश्रद्धेपोटी पायी असं करू शकतो?
नाही, अंधश्रद्धेचा तर आहेच. आम्हाला वाटत आहे की अंधश्रद्धेमुळेच हे झालं असेल. त्याच्या अनुषंगानेच आम्ही ते माहिती करतोय की कोणी रात्री येऊन त्यांची काही कोणी काही असं काही केलं का नाही केलं त्याच्यामध्ये.
Thank you.